नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त. जत तालुक्यातील पहिली मोफत चारा छावणी गोंधळेवाडी तालुका जत येथे सुरू होणार. संपूर्ण तयारी पूर्ण. तुकाराम बाबा महाराज यांनी दिली पत्रकारांना माहिती. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका. वर्षानुवर्षे दुष्काळाशी दोन हात करीत येथील शेतकरी आपले जीवनमान काढीत आहे. नेहमीच येतो पावसाळा तसे नेहमीच येतो दुष्काळ अशी म्हणायची पाळी आली आहे. गेले वर्षभर पावसाचा पत्ता नाही, त्यामुळे तालुक्यातील खरीप व रब्बीचे दोन्ही हंगाम वाया गेले आहेत. ओढे, नाले, विहिरी, कूपनलिका व तलाव कोरडे ठणठणीत पडले आहेत. खायाच्या अन्नधान्याचीही मोठी पंचायत झाली आहे. शेतकऱ्यांच्या शेतातून एक दाणाही आला नाही. पाऊस नाही, चारा नाही, वैरण नाही, त्यामुळे शेतकरी वर्गाचे पशुधनही धोक्यात आले आहे. चारा कुठून आणायचा, ही जनावरे कशी जगवायची या चिंतेने शेतकरी व्याकुळ झाला आहे. जनावरे विकायची म्हटले तरी त्यांना कवडी मोल भावाने सुद्धा विकत घ्यायला कोणी तयार नाही. साठ हजार रुपयाला घेतलेली म्हैस वीस हजारालाही घ्यायला कोणी तयार नाही. ही दुष्काळाची दाहकता लक्षात घेऊन माणसासाठी व जनावरांसाठी काहीतरी केले पाहिजे या भावनेतून शेतकरी बांधवांना मदत व्हावी म्हणून जनावरांची चारा छावणी रविवार दिनांक वीस रोजी सुरू होत आहे. तालुक्यातील गोंधळेवाडी येथील बाबा मंगल कार्यालय येथे नोंदणी केली जाणार आहे. दिनांक वीस जानेवारी रोजी या भागातील शेतकरी व विधवा महिला शेतकरी यांच्या शुभ हस्ते चारा छावणीचे उद्घाटन केले जाणार आहे. राज्यात प्रथमच सरकारची कोणतीही मदत न घेता चारा छावणी सुरू करण्यात येणार असल्याची माहिती तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
वैयक्तिक पहिली खाजगी स्वरूपाची चारा छावणी संख तालुका जत या ठिकाणी आपण चालू करतो आहे आणि ह्या चारा छावणीसाठी जी लागणारी यंत्रणा आहे किंवा बाकीच्या गोष्टी असतील त्या परिपुक्तपणे आता परि पूर्ण करण्याच्या पद्धतीने वाटचाल करतो आहे. एक वेगळा आदर्श आपण या ठिकाणी जनतेपुढे ठेवतो आहे की एवढा मोठा दुष्काळ आहे आणि या दुष्काळ मात करण्यासाठी प्रत्येकाने आपल्या माणसाने आपल्यासाठी मदत करणं गरजेचं आहे. म्हणून आपण एक संकल्प दुष्काळ संघर्ष एकशे अठ्ठावन्न दिवसाचा एक उपक्रम आपण एक जानेवारीपासून चालू केला आणि चालू केलेल्या उपक्रमामध्ये एक एक जानेवारीपासून आपण कामाची सुरुवात केली ते एकशे अठ्ठावन्न दिवस आणि एकशे अठ्ठावन्न दिवसामध्ये आपण काही ठिकाणी पाण्याच्या टाक्या वाटप करणे, काही ठिकाणी चारा. तर आता आपण जे कार्य करत आहोत त्या कार्यामध्ये अशी पद्धत आहे की आता ह्या ठिकाणी चारा छावणीसाठी जागा निवडलेली आहे आणि ती जागा सुंदर अशा पद्धतीची पाण्याची व्यवस्था आणि पूर्ण जनावरांना प्रत्येक जनावरांना एक शेड या ठिकाणी आपण स्वतः पहिला आता उभा करतोय. किमान एक हजार जनावरांची क्षमता आपण या ठिकाणी बाळगतोय
ते पुढे म्हणाले की दुष्काळाशी दोन हात करण्यासाठी प्रशासन आपल्या परीने कार्य करत आहे, त्याच सोबत आपणही आपल्या स्वखर्चातून व राज्यातील उद्योजक, कारखानदार, सेवाभावी संस्था, सामाजिक कार्यकर्ते, भांडवलदार, आपल्यावर प्रेम करणारे तसेच बागडे बाबांचे भक्त यांच्या माध्यमातून दुष्काळी भागासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. जनावरांबरोबर त्यांच्याबरोबर आलेल्या माणसासाठी जेवणाची व्यवस्था केली आहे. त्यामुळे एकशे अठ्ठावन्न दिवस दुष्काळाने होरपळलेल्या शेतकऱ्यांना उभारी देण्यासाठी आपला प्रयत्न असणार आहे. लकडेवाडी तालुका जत येथील सरपंच राजू लकडे यांनी दोन ट्रॅक्टर मोफत चारा छावणी सुरू असेपर्यंत देणार आहेत. या छावणीसाठी संजय धुमाळ पुणे, सिद्धराया मोरे अध्यक्ष जत तालुका गोंधळी समाज संघटना, दत्ता साबळे, बसू बिराजदार, सलीम मुल्ला हे संयोजन करीत असून
आमचे गुरुवरी यांच्या संदर्भात आम्ही चारा बाबांनी शब्द दिला मला, चारा छावणीसाठी तुम्ही प्रयत्न मद हे करा. तर मी काय शब्द दिलाय बाबांना, जेवढा लागतोय तो चारा माझ्या तुम्ही तुमच्या वतीने जेवढं शक्य होईल तेवढं सहकार्य करा. माझी दोन ट्रॅक्टर कायम स्वरूपी ह्याच्यापासून माझ्या तयारीनुसार मी काम करतो.
टी व्ही वन मराठीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी गोंधळेवाडी तालुका जत येथील श्रीयुत बाबांच्याकडं या ठिकाणी आपण जत तालुक्यातले सगळे पत्रकार या ठिकाणी आलो आहोत. जत तालुक्यामध्ये प्रचंड दुष्काळ पडलेला आहे. दुष्काळामध्ये सोय करावी असे बाबांना आम्ही विनंती केल्यानंतर बाबांनी नुकतीच आता येत्या वीस तारखेला चारा छावणी करण्याचं नियोजन केलेलं आहे. दुष्काळाशी समर्थपणे सामना करणाऱ्या या उपक्रमास टीव्ही वन मराठीचा सलाम.